संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
उपस्थित असलेले सर्व पत्रकार आणि जमलेल्या माझ्या बंधू भगिनी आणि मित्रांनो, खरं म्हणजे आज सकाळपासून पूर्ण कार्यक्रम आहे, पण सगळे लेट लेट होत चाललेले आहे. मला बरा आनंद वाटला योगेश, पत्रकार समाजातल्या काही निवडक लोकांचा सन्मान करून समाजामध्ये एक वेगळी दिशा देण्याचा जे प्रयत्न केला जातोय, हा खऱ्या अर्थाने ज्यांचा गौरव होतो त्यांच्या दृष्टीने अभिमानाची बाब आहे आणि पत्रकार करतात याच्यामध्ये अजूनही आनंदाची बाब आहे की पत्रकार मंडळी पुढाकार घेऊन अशा प्रकारची निवड करतात आणि त्या निवडीचा नक्कीच चांगला विचार आज समाजाला दिशा देण्यासाठी होईल. अशा प्रकारचं मी मनापासून ज्यांची निवड झाली त्यांचं अभिनंदन करतो. कारण शेवटी कुठल्याही क्षेत्रामध्ये आपण काम करत असाल तर त्या कामाचं मूल्यमापन झालं पाहिजे. आता सध्या तशी परिस्थिती राहिली नाही. वेगवेगळ्या विचारातली मंडळी कोणत्या क्षेत्रामध्ये कसं काम करावं हा कधी विचारच करत नाही. पण आपण काही चांगले निवडक ज्यावेळेला निवडतो त्या टायमाला नक्कीच समाजामध्ये चांगले विचार करणारे लोक सुद्धा आहेत आणि त्यांचा कधीतरी गौरव झाला पाहिजे. आणि हे खरं म्हणजे सगळ्यांनी अशा प्रकारचे कार्यक्रम केले पाहिजेत. पत्रकार मंडळी नेहमी काही गोष्टी आपल्या निदर्शनास आणतात, पण अशा कार्यक्रमामधून त्यांचा गौरव करून एक पत्रकारिता सुद्धा समाजाची बांधिलकी आहे, समाजाला दिशा देणं हे सुद्धा पत्रकारांचं कर्तव्य आहे. आणि निश्चित त्या माध्यमातून एक चांगला उपक्रम हा आपण मुरबाड सारख्या ठेवला. मी मनापासून तुम्हाला धन्यवाद देईल. मुरबाड, शहापूर किंवा ठाणे जिल्हा हा आपला विकसित होणारा जिल्हा आहे आणि मी नेहमी सांगत असतो काम करणाऱ्या क्षेत्रामधल्या सर्वच नागरिकांना की तुम्ही आपल्या गावाचा, आपल्या तालुक्याचा, आपल्या जिल्ह्याचा विकास होण्याच्या बाबतीमध्ये कधीतरी आपण चांगले विचार समोर समाजाचे आणले पाहिजे. तुमच्यामध्ये गुणांचा जो काही असेल समावेश, त्या गुणांच्या माध्यमातून आपण खरं विकासाच्या माध्यमातून पुढे कसं जावं हे एकदा कधीतरी आपण समाजाच्या समोर सांगितलं पाहिजे. कारण शेवटी कधी कधी सर्वसामान्य माणूस सुद्धा चांगले विचार आपल्याला सांगत असतो आणि ते विचार जर समाजासाठी राबवले तर समाजाची प्रगती होते. मग तो समाज कुठला आहे हा विचार न करता आपण जे करतो ते सर्वसामान्य लोकांच्या हिताचा विचार करून करतोय, हे विचार समाजाच्या पुढे आज येणं कालाची गरज आहे. सध्या खूप वेगळ्या प्रकारची मानसिकता झालेली आहे. प्रत्येक जण चांगला विचार करायला गेला तर त्याच्यावर टीका होते. पण ज्यावेळेला आपण समजून घ्यायचं की ज्या झाडाला फळं येतात ना त्या झाडावर दगडी मारल्या जातात.
आणि फळं नसतील ना, दगड मारत असतील, तर त्याचा विचार आपण करायचा का तो कोण असेल? आपल्याला फळं येणाऱ्या झाडांच्यावर दगडी मारणारी माणसं तयार झाली पाहिजेत, तर खऱ्या अर्थाने त्या फळाची किंमत तयार होऊ शकेल. आणि म्हणून योगेश आपण हजारे यांनी जे चांगल्या विचारातून, म्हाडसे यांनी सगळ्यांनी तयारी करून एक समाजामध्ये चांगला परंपरा ठेवण्याचा जो प्रयत्न केलाय, त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. ज्यांची निवड झाली त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि पुढच्या कार्यक्रमाला जाण्यासाठी परवानगी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.